नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आत्ताच आपण सगळ्यांनी पाडवा साजरा केला. सगळ्यांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष सर्वांसाठी नक्कीच खूप छान जाणार आहे आणि या छान वर्षाची सुरुवातीसाठी पण आपण एक मस्त चमचमीत Recipe बनवली आहे. खूप श्रीमंत भाजी जी हल्ली आपण रील बघतो कोकणी माणसातली, ती आहे काजूची भाजीची Recipe आहे. मी एकदम स्क्रॅचपासून दाखवलं आहे. याच्या आधी पण वाटणाची Recipe आपल्या चॅनलवरती ऑलरेडी लाईव्ह आहे. या Recipe व्लॉगमध्ये पण मी ती टाकली आहे. एकदम डिटेल्ड हवा तर तुम्ही तो व्लॉग रेफर करू शकता. पण Kaju, ओले Kaju आणण्यापासून किंवा त्याचा गर काढण्यापर्यंतची प्रोसेस आपण त्याच्यामध्ये बघितलेली आहे. साल काढणं, डिंकं काढणं, कसं करायचं, काय करायचं, एकदम डिटेलमध्ये आहे. नक्की ट्राय करून बघा Recipe, आम्हाला सांगा, कमेंट करून सांगा. बरेच जण आम्हाला पर्सनली भेटतात आणि आम्हाला सांगतात की फणसाची भाजी छान झाली किंवा पुरणपोळी छान झाली. अंड्याची Recipe आम्ही जी टाकलेली अंडा घोटाळ्याची, ती पण छान झाली. पर्सनली सांगता खूप बरं वाटतं. असंच आम्हाला कधी कुठे भेटला तर आम्हाला नक्की सांगा. प्लस कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि बाकीच्यांना पण आमच्या चॅनलबद्दल सांगा. अजून कोणती Recipe आम्ही ट्राय करू असं तुम्हाला वाटत असेल ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आपण नक्की ट्राय करूया या चॅनलवरती आणि नवीन Recipe घेऊन परत भेटू. टिल then हरिओम, श्रीराम, बन्या, नाचवीत नाचवीत नाचवीत. कमेंट.
वाटपासाठी इथे कांदा कापून ठेवला आहे. प्रत्येक मालवणी जेवणाचा बेस जो असतो तो वाटप आहे. तसंच आपण काजूच्या भाजीसाठी पण तेच करणार आहे. कांदा आपण भाजून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये खोबरं आणि आपले गरम मसाले टाकूया. वाटपाचा एक सेपरेट व्लॉग ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तोही बघू शकता. कांद्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे. कांदा भाजतोय आपला, लसूण, आपले साबूत मसाले आणि ह्याला पण छान भाजून घेऊया. कांद्याबरोबर मसाले भाजले ना की छान त्याचा सुगंध येतो मस्त, आणि त्यात काय वेगळे परत गरम मसाला टाकायची गरज नाही लागत आपल्या मालवणी मसाल्यामध्ये. आणि आता या वाटपामध्ये पण गरम मसाले असतातच, आपण टाकतोच आहे. कांदा आपला बऱ्यापैकी ब्राऊन झालाय. खोबरं टाकते मी त्याच्यात. खोबऱ्याबरोबर पण कांदा अजून भाजला जाईलच.
इथे वाटप आपलं भाजून तयार आहे. आता हे थंड झालं की ह्याला मिक्सरला लावून ह्याची पेस्ट करून घेऊया आपण. इथे Kaju आहेत माझ्याकडे, हे ओले Kaju आहेत, पण हे आम्ही गावावरून आणलेले, तर ह्यांना आपण फ्रीझरमध्ये ठेवलेलं थोडे टाईम आणि आता हे बाहेर काढून ठेवले, ते अर्धा तास झाले. आता हे मेन म्हणजे ह्याचं हे साल काढायचं आहे आपल्याला, ह्याचे जे वरचं साल आहे ते काढावं लागणार आहे. सो आपण ह्याच्यामध्ये आधी गरम पाणी टाकूया, म्हणजे त्याचं साल आपल्याला काढायला खूप लगेच सोपं पडेल. आणि एक 2-3 वेळा तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून त्याला भिजवून ठेवून एक 15-15 मिनटं भिजवून ठेवू शकता, म्हणजे ते साल निघण्यामध्ये इझी होईल. प्लस त्याला काही डिंक वगैरे असेल तर ते पण खूप इझिली निघून जाईल. इथे Kaju पूर्ण पाण्यामध्ये भिजतील, बुडतील एवढं मी पाणी टाकलेलं आहे. आणि आता ह्याला आपण झाकण ठेवूया आणि एक 15 मिनिटांनी परत बघूया. इथे हे पहिलंच पाणी आहे, हे मगाशीच आपण टाकलेलं. एक अर्धा तास होऊन गेला आहे. तुम्ही बघू शकता याचं हे चीक किंवा बाहेरचं जे सालावरतीचं जे काही मळ असेल ते सगळं निघून गेले. आणि आता आपण हे पाणी काढून टाकूया आणि परत एकदा ह्याला गरम उकळत्या पाण्यामध्ये ठेवून देऊया. इथे पहिलं पाणी काढलं आहे आणि परत आता हे आपण दुसरं पाणी टाकूया आणि परत ह्याला एक 15 मिनटं ते अर्धा तास ठेवून देऊया. इथे हे दुसरं पाणी आहे, हे पण तसंच खराब आलं आहे, डिंक बराचसा निघाला आहे त्यातला. आता आपण परत ह्याच्यामध्ये एकदा तिसऱ्यांदा पाणी टाकूया आणि मग ह्याची सालं तशीही निघतात, आहे काय प्रॉब्लेम नाही आहे, पण आपण अजून एकदा तरी हा सगळा डिंक निघण्यासाठी परत एकदा पाणी घालून ठेवूया याच्यामध्ये. यातलं सगळं पाणी मी ड्रेन केलं आहे दुसरंवाला आणि परत एकदा तिसऱ्यांदा पाणी घालून आपण एक 15 मिनटं ते अर्धा तास ठेवून देऊया. हे तिसरं पाणी आहे आणि बऱ्यापैकी चांगलं पाणी आलं आहे आणि आता हे खूप सोपं होणार आहे ह्याची सालं काढायला. आणि आपण ह्याची सालं काढूया आणि हे करूया, आतमध्ये काही किडकं आहे का वगैरे ते उघडून बघूया. म्हणजे त्याचे 2 तुकडे बेसिकली आपण करायचे आहेत. इथे आपण Kaju सोलायला सुरुवात केली आहे. खूप इझिली याचं साल निघतंय आणि ह्याला मधून उघडून पण बघूया की आतमध्ये काही किडलेलं आहे की नाही. तर एकदम स्वच्छ आहे आणि खूप स्वच्छ झालेत Kaju, अजिबात डिंक नाही लागत आहे हाताला आणि त्याशिवाय सालही पटकन निघते. इथे सगळे Kaju आपले स्वच्छ सोलून झालेले आहेत, त्याला मी पाण्यात ठेवले. आणि या भाजीमध्ये बटाटा पण जातो, तर आपण आता फोडणीची तयारी आणि बटाटा कापून घेऊया. फोडणीसाठी इथे आपलं तेल तापलंय, त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलाय, जिरं टाकलंय, आणि आता कांदा चांगला नीट भाजून घेऊया आपण आता कांदा पण ह्याच्यामध्ये.
कांदा आपला भाजलाय, त्याच्यामध्ये मी आता थोडं आलं लसूण पेस्ट टाकते, ते पण नीट भाजून घेऊया. त्याचा कच्चा जो वास आहे तो गेला पाहिजे सगळा. कांदा नीट भाजला गेलाय, त्याच्यामध्ये आता मसाले टाकूया, हळद आणि आपला मालवणी मसाला. मी याच्यामध्ये दुसरा कोणताच मसाला नाही टाकत आहे, कारण गरम मसाला वगैरे ऑलरेडी आपल्या वाटणात आहे, तो मी काल दाखवला आहे. मिक्स करून घेऊया. मसाला नीट भाजून घेऊया, त्याचं तेल सुटलं पाहिजे मसाल्यातलं. हे आपण वाटणाची पेस्ट करून घेतली ऑलरेडी, ते आपण या मसाल्यामध्ये टाकूया. आपण एकदम रस्सा नाही करणार आहे, थोडं मसाला टाईपच करणार आहे भाजी. थोडं वाटप जास्त लागेल त्याला, तर आपण आधी हे भाजून घेऊया आणि नंतर लागेल तसं मग वाटण ॲड करूया. थोडंसं वाटणाचं पाणीच आहे, ते पण मी टाकते याच्यामध्ये आणि चांगली एक ह्याला वाफ काढून घेऊया. चांगली उकळ आली पाहिजे. आता मी झाकून ठेवते, थोडी वाफ आली की मसाला शिजला की आपण त्याच्यामध्ये Kaju आणि बटाटे टाकूया. इथे एक 2 मिनिटं झाली आहेत, मसाला छान आपला शिजलाय, भाजला गेलाय. आणि आता त्याच्यामध्ये आपण Kaju आणि हे बटाटे आहेत ते टाकूया. आता Kaju शिजायला काही जास्त वेळ लागणार नाही, कारण एक ते ओले Kaju आहेत आणि त्यात आपण त्याला गरम पाण्यात बराच वेळ ठेवलेले आहे, तर Kaju शिजायला वेळ नाही लागणार. आपण फक्त बटाटे शिजेपर्यंत त्यांना ठेवायचं आहे आणि मग आपली भाजी तयार आहे. एक छान मिक्स करून घेऊया. बटाटे शिजायला थोडंसं पाणी लागेल, म्हणून मी त्याच्यामध्ये गरम पाणीच टाकते, अजिबात थंड पाणी नका टाकू, तर परत ते पाणी गरम होईपर्यंत वेळ आणि भाजी शिजायला अजून वेळ, त्यात आपले Kaju कुस्करू शकतात. सो गरम पाणीच टाकले मी त्याच्यात. एक छान उकळ येऊ दे, थोडंसं अजून पाणी टाकते.
इथे भाजी उकळायला लागली आपली आणि आता याला मी थोडा वेळ झाकून ठेवते. एक 10 मिनिटांनी आपण बघूया बटाटे शिजले की गॅस बंद करू. एक 15 मिनटं झालेली आहेत आणि बटाटे आपले शिजत आले असतील. आता बटाटे शिजायला काही जास्त वेळ नाही लागत. याच्यामध्ये आता आपण मीठ टाकूया. अजिबात मी रस्सा नाही केला आहे, थोडा मसाला टाईपच ठेवली आहे भाजी, त्याला जास्त मजा येते. आणि त्याच्यावर मी थोडी कोथिंबीर पण टाकते आणि ह्याला छान एक अजून एकदा वाफ काढून घेऊया आणि मग आपली भाजी रेडी आहे. आणि इथे आपली मस्तपैकी काजूची भाजी तयार आहे.